अशा पद्धतीने आपण बघत आहोत, सर्व उपासकांनी आंघोळी वगैरे करून या ठिकाणी कपडे वाळू घातलेले आहेत, काही वरती स्लॅबवर वाळू घातलेले आहेत आणि या ठिकाणी पूर्ण तयारी झालेली आहे. आणि उपासक आता या हापशावरती ताट धुत आहेत. इथे हापसा आहे बघा, इथे या हापशावर पाण्याची व्यवस्था आहे आणि इथे ताट आपापले ताट घेऊन आता भोजनाकडे निघालेले आहेत. आता या ठिकाणी मूर्त्या खरेदी करण्यासाठी जायचं आहे मार्केटमध्ये, तर वेळ कमी असल्या कारणाने शॉर्टकट कार्यक्रम बनवलेला आहे. बेसन चपाती, बेसन एवढं टेस्टी झालेलं आहे की या ठिकाणी बेसन आणि चपाती या ठिकाणी उपासक घेऊन आता भोजन करणार आहेत आणि लगेचच आता मूर्ती खरेदी करण्यासाठी या ठिकाणी रवाना होणार आहोत. बघा इकडे गरम गरम पोळ्या चालूच आहेत इकडे. अशा पद्धतीने ह्या पोळ्या बघा,
चांगलीच पाहून आणा.
हे बघा, हे गरम गरम पोळ्या चालू आहेत, गरम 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 गरम. इकडे बघा, हे इकडे दोघे मायलेकी बसल्या बघा. हे आरतीबाई आहे, हे बघा फोनवर बोलणं चालू आहे, खाणं चालू आहे, डबल डबल कामं चालू आहे तिकडे बघा. हे असं अशा पद्धतीने या ठिकाणी उपासक भोजन घेताना दिसत आहेत, आपण बघत आहोत. कारण वेळ आपल्याकडे बिलकुल कमी असल्या कारणाने भोजनामध्ये वेगवेगळे काही आयटम आज बनवले नाही, फक्त बेसन चपाती आहे. आज दिवसभर उपासक मूर्त्यांची खरेदी करण्यासाठी जात आहेत. मागच्या टूरच्या वेळेस जवळजवळ 3.5 लाखाच्या मूर्त्या उपासकांनी खरेदी केल्या होत्या. गाडीमध्ये पूर्ण अख्खी एक डिक्की पूर्ण पॅक झाली होती मूर्त्यांमुळं. आणि मग आज सुद्धा सर्व उपासक मूर्त्या खरेदी करणार आहेत. आपण बघणार आहोत, मार्केटमध्ये जाणार आहोत आता मूर्त्या खरेदीसाठी. हे बघा, ही गाडी आहे, या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे आणि आपले उपासक इकडे बघा भोजन घेताना दिसत आहेत. आता भोजन झाल्या झाल्या लगे मूर्त्या खरेदी करण्यासाठी आता निघणार आहेत मार्केटमध्ये. आपण मार्केट बघणार आहोत, मूर्त्यांचं मार्केट बघणार आहोत. हे बघा आमचे भालेराव आई आहेत इथं, आमचे सोनकांबळे साहेब आहेत आणि आमचे सर्व उपासक या ठिकाणी भोजन घेताना दिसत आहेत. बघा सूर्य किती वर आलेला आहे बघा. आता जवळजवळ 10 वाजता आहेत, परंतु ढगाळ वातावरण आहे.
यार घरच्या चटणी गिटणी आणायच्या असते ना काही.
हे बघा, आमची बाई दोन दोन ताटं घेऊन जाते बा. आमचे तीन गोटे बाबा आहेत, हे आमचे भंडाऱ्याचे उपासक आहेत आमचे रामटेके बाबा. आणि बाजूला एक किचन बघत आहोत आपण. आणि बघा, हे काथार साहेब आहेत, आमचे बळीभाऊ आहेत. या ठिकाणी बेसन पोळी. अशा पद्धतीने आता भोजन करून लगेचच आपण मार्केटमध्ये जाणार आहोत मूर्त्या खरेदी करण्यासाठी. मागच्या टूरला जवळजवळ 3.5 लाखाच्या मूर्त्या उपासकांनी खरेदी केल्या होत्या. गाडीची एक अख्खी पूर्ण डिक्की पूर्ण पॅक झाली होती. आज बघूया एक डिक्की पॅक होते का दोन डिक्की पॅक होतात आता. हे आमच्या मुंबईहून आलेल्या ताई आहेत, इंगळे ताई, या ठिकाणी भोजन घेताना दिसत आहेत, बेसन चपाती. आणि काल आम्ही मुरादाबादहून आलो, लखनौहून आलेलो आहोत आम्ही मुरादाबादला.